गडहिंग्लज शहरात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या गृहसंपर्क अभियानाला सुरुवात. संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त समाजाशी थेट संवाद साधण्याचा उपक्रम. पंच परिवर्तनाच्या माध्यमातून सामाजिक प्रबोधनावर भर.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीने गडहिंग्लज शहरात मंगळवारपासून गृहसंपर्क अभियानास प्रारंभ झाला. संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त समाजामध्ये संघाची ओळख अधिक दृढ व्हावी या उद्देशाने वर्षभर राबवण्यात येणाऱ्या प्रमुख उपक्रमांपैकी हे अभियान आहे. या माध्यमातून संघाच्या कार्याची माहिती नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी कार्यकर्ते घरोघरी जाऊन संघ परिचयाची पुस्तिका देत आहेत. या अभियानांतर्गत संघाच्या पंचपरिवर्तन संकल्पनेनुसार सामाजिक समरसता, पर्यावरण, कुटुंब प्रबोधन, स्वबोध आणि नागरिक कर्तव्य या विषयांवर विशेष भर देण्यात येत आहेत. शंभर वर्षांहून अधिक काळ समाजसेवेचा हा महायज्ञ अविरत सुरू असून संपूर्ण समाजाचे संघटन करणे, देशासमोरील आव्हानांना सामोरे जाणे, समाजात शाश्वत बदल घडवून आणणे आणि कालसुसंगत आधुनिक व्यवस्था निर्माण करणे हा संघकार्याचा पुढील टप्पा असल्याचं प्रतिपादन तालुका कार्यवाहक ज्योतिबा पाटील यांनी अभियानाच्या प्रारंभी केलं. यावेळी तालुका सहकार्यवाहक अमर पोटे, दयानंद शेंडगे, विनायक शेटके, सुदर्शन चव्हाण, सोमनाथ मगर, राजू रणदिवे, अर्चित भिउंगडे यांच्यासह अनेक स्वयंसेवक उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.